अमरावती डीएफओ वर महिला आरएफओ ने केले गंभीर आरोप. दोन वर्षांपूर्वी मेळघाटातील हरिसाल येथील आरएफओ दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येच्या प्रकरणाने वनविभाग हादरला असून आता अमरावतीच्या महिला वन परिक्षेत्र अधिकाऱ्याने अमरावतीच्या वनसंरक्षकावर गंभीर प्रकारची तक्रार केली आहे. दहाहून अधिक पानांच्या तक्रारींमध्ये वनरक्षकांचे कारनामे उघड झाले आहेत. या प्रकरणी वनविभागाने राज्य वनप्रमुखांच्या कारवाईवर लक्ष ठेवले आहे. वन विभाग प्रमुखांसह राज्य महिला आयोगाकडे तक्रार आली आहे. अवघ्या आठ महिन्यांपूर्वी रुजू झालेले अमरावतीचे वनसंरक्षक अमितकुमार मिश्रा यांच्यावर एका महिला आरएफओने गंभीर आरोप केले आहेत. मिश्रा यांच्या तुघलकी आणि यूपी राजचा पर्दाफाश संबंधित महिला वन अधिकाऱ्याने केलेल्या तक्रारीत आरोप करण्यात आले आहे. सध्या उपवनसंरक्षक अमितकुमार मिश्रा यांच्या बंगल्याची डागडुजीची कामे सुरू असून या बंगल्यावर बजेटची मंजुरी न घेता लाखो रुपये खर्च केले जात आहेत व मशरूम बागेसाठी तसेच फर्निचर साफसफाईचे साहित्य खरेदी करण्यासाठी उपवनसंरक्षक दबाव आणत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. वडाळी येथील वन विश्रामगृहावर मित्रांना पार्टी करिता जैवनात मांसाहार दिला जातो. अमरावती वन राखीव विभागांतर्गत पिंपळखुटा नर्सरी येथे नोव्हेंबर महिन्यात महिला सहाय्यक वनसंरक्षक आणि तक्रारदार आरएफओ यांना गाणे गाण्यास भाग पाडल्याचा गंभीर आरोप महिला वनअधिकारी यांनी केला आहे. या महिला वन अधिकाऱ्यांनी गाणे गायले नसल्याने उपवनसंरक्षक न जेवता निघून गेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. अमरावतीचे वनसंरक्षक अमितकुमार मिश्रा हे उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. ते त्याच्या गावी जातात तेव्हा विमान भाडे खर्च एवढेच नाही तर काही दिवसांपूर्वी डेंग्यूच्या उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल असताना सर्व खर्च तक्रारदार महिला अधिकाऱ्याने केला होता, असे तक्रारीत म्हटले आहे. संपादक प्रताप गवई सह उपसंपादक Jaykumar Bute, national circle news, Amravati.